मित्रांनो बघा, आता नुकताच एक प्रेक्षकीय बिंजोर झाली, मैत्रीपूर्वक बिंजोर झाली.
आम्ही निघला आहे.
बादल होता पालेगावचा आणि आपला पाखरे होता कामोठेकरांचा.
कशा टाकू तुझ्या आईशी.
आणि ते दादा आहेत, आता थोडंसं संवाद साधणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तर तुम्हाला अभिनंदन. आज पाखरे आणि बादल आणि अपोजिटला होता देडकी आणि आतिश पाटील यांचा सुंदर. तर ही गाडी कशी जमून आली ते सांगा पहिल्यांदा.
काही नाही, आमचा बॅनर पडलेला एक एक बैल सांगून, तर आम्हाला घरचाच आमचा बैल होता, पण काही कारणास्तव बटर आजारी पडल्यामुळं आम्ही पैरा चेंज करत होतो. तर आम्ही दादांना फोन केला का दादा आम्हाला बैल पाहिजे, आमची गाडी जमते. तर दादाही नाही काय विचारता आम्हाला बैल दिला.
स्वर्गीय प्रकाश बारकू शेठ म्हात्रे यांच्या नावासाठी तुम्ही बोलले होते का लागले तर 50 बैला सुद्धा उतरवी. आणि बघा ना, एक नवीन खरेदी केली आणि लगेच एक नंबरची शर्यत करून एक गुलाल घेतला. काय सांगाल?
काय नाही, शर्यती भाव झाली. आतिश पाटील पण हा सुंदर पण आमचाच आहे, भावा गाडी झाली.
तर दादा मी बघितलं खाली आहे ना बरेच जण सट्टेवाले आहेत ना, बरेच जण म्हणजे बोलत होते की गाडी ही म्हणजे तुम्हाला होणार नाही, पण आज दाखवून दिलं की तो पण कमी नाही नंदी, बादल आणि पाखऱ्या.
सट्टवाल्याही खूप भाव दिलता का उजवी उजवी उजवी, पण पाखऱ्याने आणि बादलनी करून दाखवलं का डावी.
बघा ना दादा, असं म्हणजे सट्टेवाले जे आपण बोलतो ना डावे बावे करतात, पण एक गाडा मालकाला आहे ना एक ते दोन शब्द लागतात, कारण की त्या सगळे नंदी टॉपचेच असतात, पण त्यांच्यामुळं कुठे ना कुठे या खेळामध्ये आहे ना एक गालबोट लागण्यासारखं करतात. म्हणजे काय सांगाल तुम्ही?
काय नाही, मालक सर्व चांगले असतात, पण सट्टेवाल्या मुलं कुठेतरी दुश्मनी होते. डावी उजवी कधी कुठल्या बैलाला कमी समजायचं नाही, कधी कुठला बैल काय करू शकतो ते सांगू शकत नाही.
दादा बघा ना, आज तुम्ही इथे आलेले आणि तुम्हाला गुलाल पण भेटलेला आहे. नेहमी आपण बादलला या मैदानावरती गुलाल घेताना बघतो आणि तुमच्यासाठी हा मैदान म्हणजे एक लकी आहे, कारण की होम ग्राउंड बोला तरी जमेल. तुम्ही जेव्हा जेव्हा आलेले आहे तिथे तेव्हा तेव्हा एक गुलाल नक्कीच तुम्हाला भेटलेला आहे.
कारण की ही फाटी कशी जवळपास जास्त करून या मैदानाला येतो आम्ही, आणि पावसाळी पण पूर्ण फाटी चालू होती, त्यामुळे या मैदानाला येत होतो.
मागे पण आपण बघितला होता, लगेच दादांनी पण खूप मेहनत घेऊन आपल्या याला बादलला पण चांगल्या प्रकारे कव्हर केला आणि आता तुमच्या पाखऱ्याच्या गळ्यामध्ये पळायची संधी भेटली. तुम्ही असा अंदाज लावला होता की बादल पळायला भेटेल म्हणून तुमच्या नंदीसोबत?
अंदाज म्हणजे काय नाही, असं आम्ही असं सहज असं गाडीत बसलेलो का पायरा नाही, एक कॉल केला दादांना का आम्हाला बैल पाहिजे, तर आम्हाला बैल दिला. आणि बादलला चारही खांदी फीड बैल पळतो, ते आम्हाला पहिलेपासून माहिती होतं. आदतपणापासून बादल पळतो ते आम्हाला कधीच माहिती होतं, त्यामुळे आम्ही बादल टाकून गाडी करायचाही निश्चय केला.
दादा ती गाडी पण आहे ना आपण बघतो म्हणजे अपराजित गाडी होती आणि कुठे ना कुठे एक मनामध्ये पण भीती असेल, कारण की त्या गाडीसोबत म्हणजे खेळायची शर्यत, कारण की चांगल्या शर्ती करतात ते देखील आणि तुमच्या गाडीने पण एक चांगला गुलाल घेतला आज.
त्यांचे पण काहीतरी 7-8 लाख हजार गुलाल झाले ते सुंदरचे आणि दुडकीचे, तर आम्हाला वाटलेलं का दुसरंच कुठलाही बैल आहे दुर्कीच्या गाल्यात सुंदर असतं, तरी शरद कालच कॅन्सल झाली असती, पण त्याही काही कारणास्तव सुंदरच टाकला.
तर आज काय सांगाल, आज ड्रायव्हर कोण होता आणि कशी गती लागली त्याबद्दल सांगा ना.
ड्रायव्हर हा सूरज गोरप्याचा, एक नंबर हा गाडी हाकलतो.
दादा एक तो बोलला तर टॉपचाच आपला ड्रायव्हर आहे, कारण की बघा ना त्या तो गाडीवरती बसल्यावर नेहमीच आहे ना गुलाल फिक्सच असतो आणि आज पण गुलाल घेऊन दिलेला आहे.
आणि ड्रायव्हरनी या क्षेत्रात प्रामाणिक राहिलं तर सर्व ड्रायव्हर टॉपलाच असतात. तर सूरज हा खूप प्रामाणिक ड्रायव्हर आहे, ज्या गाडीवर बसतो ती आपली बाईला समजतो आणि गाडी हाकलतो.
तर अजून काय सांगाल तुमचे बघा ना मित्रपरिवार आहे ना, जेव्हा परतीचा काल असतो तेव्हा पण साथ साथ देतात आणि आता पण चांगला एक गुलाल झाला तेव्हा पण चांगल्या प्रकारे म्हणजे मदत केली, सगळे एकत्र येऊन गुलाल घेऊन दिला.
परतीच्या काळात पण मित्र सर्व सोबतच असतात आणि चांगल्या काळात पण मित्र सोबत असतात. हा खेळ एकटा उकट्याचा नाही, म्हणून मित्र तर पाहिजेत.
तर दादा नवीन खरेदी आणि पहिलाच बिनजोडचं मैदान म्हणजे तर बघा ना कसा गुलाल घेऊन दिला तुमच्यासाठी. एक नंबरमध्ये गाडी खेळण्याची बरेच मालकांची इच्छा असते आणि ती इच्छा पण पाखरेंनी पूर्ण करून दिलेली आहे.
मी तुमच्या ब्लॉगमध्ये बोललेलो, एक नाही 50 नंदी घेऊ आणि आम्हाला टॉपला गेला, त्याच्यासाठी आम्ही पाखरे घेतला आणि आज टॉपला गेलो.
हमेशा तुमचं बादलने नाव करून दिलेलं आहे आणि यावेळेला पण आशा आहे त्याच्याकडून पाखरे करून आता चालू सीझन झालेला आहे, तर असेच गुलाल घ्या. आई एकवीरा चरणी प्रार्थना करतो आणि वेल दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद.
तुमचे पण चॅनल आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तू पण असाच पुढे जा.
धन्यवाद. मित्रांनो, नेहमी सपोर्ट करत असतात आपले दादासा.